जिल्हा रुग्णालय आवारात पोलीस कर्मचाऱ्याने वकिलाला मारहाण करून शिवीगाळ केल्याप्रकरणी त्याला पोलीस आयुक्तांनी निलंबित केलंय. ॲडव्होकेट तुषार दोंदे हे पक्षकाराच्या कामानिमित्त जिल्हा रुग्णालय आवारात गेले असता MLC बाबत त्यांनी रुग्णालय आवारातील पोलीस कर्मचारी विश्वजित राणे यांना विचारणा केली. त्यावेळी राणे यांनी त्यांच्याशी वाद घालत त्यांना कानशिलात विनाकारण मारल्याचे दोंदे यांनी सांगितले. या घटनेने संतप्त झालेल्या नाशिक बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेत पोलीस हवालदार राणे यांना निलंबित करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करण्याचे आदेश काल जारी केले. निलंबन काळात राणे यांना पोलीस मुख्यालयात दररोज हजेरी द्यावी लागणार आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या परवानगीशिवाय राणे यांना मुख्यालय सोडता येणार नसल्याचे निलंबन आदेशात म्हटलंय.
नांदूर नाक्यावरून सिव्हिल हॉस्पिटल ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही पेशंटला घेऊन सिव्हिलला आणलं. त्याच्यानंतर MLC report घेऊन पोलीस चौकीला गेलो असता तिथले कॉन्स्टेबल वेळ वेळ काढूपणा करत होते, टाळामटाळ करत होते. त्याच्यानंतर मी त्यांना दरवाजा उघडला, म्हटलं साहेब मध्ये येऊ का? म्हणे हा, कोण तुम्ही? म्हटलं बसू का साहेब? म्हटलं मी वकील आहे म्हटलं, आणि ते तुम्हाला MLC report आणि पंचनाम्यासाठी मदत करतोय, हे पंचनाम्यासाठी मदत करतोय म्हटलं तुम्हाला, तर हे काय तुमचं कोर्ट नाही म्हणे, बाहेर थांब म्हणे. आणि माझी शारीरिक भाषा करायला लागल्या. अहो म्हटलं साहेब रिस्पेक्टली बोला, मी वकील आहे म्हटलं, हे तुमचं कोर्ट नाही म्हणे, तिकडे शांतपणा वकील कोर्टात करायचा म्हणे. आणि उठून मला धक्काबुक्की केली आणि 2-3 कानाखाली मारल्या. त्याच्यानंतर मी मोबाईल काढून व्हिडिओ काढायला लागलो, मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न केला आणि मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये पण आलेले की त्यांनी मला शिवीगाळ केलेली आहे आणि तुझ्यावर खोटा गुन्हा दाखल करेल असे.
कुठं घडला सगळा प्रकार?
हे सिव्हिलच्या इथे ती पोलीस चौकी आहे ना सरकारवाड्याची, तिथे त्यांनी नाव व्हिडिओमध्ये नाव त्यांचं विश्वजित राणे असं सांगितलेलं आहे.
कोण पोलीस होते, काय नाव? कोण कोण होते? कोण पोलीस होते, काय स्टार होते, हवालदार होते?
ते जॅकेट घातलं असल्यामुळे त्यांची नंबर प्लेट मला बघता नाही आली.
काय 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 बोलले?
मी तुम्हाला ती व्हिडिओ देतो, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घ्या. त्यांनी मला आईवरून पण शिवीगाळ देण्याचा प्रयत्न केला आणि खोटा गुन्हा दाखलमध्ये अडकवण्याची धमकी पण दिलेली.
काय तुम्ही कशासाठी गेले होते?
माझे पक्षकार आहे, त्यांच्या कामगारांनी रात्री फाशी घेतली होती, त्या निमित्ताने मी एक वकील म्हणून त्यांना मदतीसाठी गेलो होतो.
आणि तुम्ही जे ज्यांनी फाशी घेतली ते कुठले राहणार?
ते पेठ सुरगाणा तालुक्यातले.
तुम्ही ते चौकशी करण्यासाठी ते काय बोलले ते पहिले आधी?
चौकशी करण्यासाठी गेलो. त्या अगोदर टाळमटाळ करत होते, वेळ काढूपणा काढत होते. त्याच्यानंतर मी जाब विचारल्याच्या नंतर त्यांनी मला धक्काबुक्की करून बाहेर काढून द्यायचा प्रयत्न केला.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.